दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सुनेत्रा पवार या बाहेरून आला असल्याचं वक्तव्य केलं होतं. यातूनच पवार कुटुंबात वाद उफाळला होता. सुनेत्रा पवार या बाहेरच्या या शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यावर आता अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. चार दिवस सासूचे संपले, आता चार दिवस सुनेचे येऊ द्या असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांच्या त्या वक्तव्याला उत्तर दिलंय. चाळीस वर्ष झाली तरी देखील बाहेरची म्हणतात असं देखील अजित पवार म्हणालेत. दरम्यान काय म्हणाले अजित पवार, पाहूयात.
आई वडील धारे जरा जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणत जुना काळ आता थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता सासूचे चार दिवस संपलेत, आता सुनेचे चार दिवस येऊ द्या, असं सांगा ना. का पा- काय सासू सासू सासू, सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची, असं कुठं असतं का राव? असतं का? आपण घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडे बघतो राव. चाळीस वर्ष झाली तरी बाहेरची, किती वर्ष झाल्यावर घरची? सांगा या बहिणींनो, बघा बाबा आता.
Bureau report, Daksh news, Nashik.